ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्र राज्याचे भाजपा नेता, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या सर्व कार्यकर्त्यांनी रक्तदान सर्वश्रेष्ठदान या भावनेतून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन अप्पा कुलकर्णी, दीपक कोतेकर, दत्ता देशमुख, सुधाकर जाधव, मनीष गुंजाळ, विश्वास निंबाळकर, माधवी सिंग, लक्ष्मी राजपूत, विक्रम सिंग राठोड, कंचन मिश्रा, आतिश पाटील, महेश मोरे, विजय सुर्वे, ममता त्रिपाठी यांनी केले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी साहेब, प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, प्रदेश अल्पसंख्याक उपाध्यक्ष याकूब मीरा सय्यद, प्रदेश ओबीसी मोर्चा सचिव अजित खरात, प्रदेश महिला सचिव रुपालीताई लठ्ठे, अंबरनाथ विधानसभा आमदार बालाजी किनीकर, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या शिबिरात सुमारे 110 रक्तदात्यांनी रक्तदान केल्यास प्रत्येक रक्तदात्यास आयोजकांतर्फे आकर्षक ऑफिस बॅग भेट देण्यात आली. तसेच आयोजकांकडून कार्यक्रमास आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात भाजपा अंबरनाथ पश्चिम अध्यक्ष दुर्वेश राणा, नगरसेवक अशोक गुंजाळ, रोहित महाडिक, अनिता आदक, हिरालाल गुप्ता, सुजाता भोईर, वृंदा पटवर्धन, नवीन शहा, कांजी थल, बापू शिंदे, प्रवीण महाजन, सुरेखा शहा, रीना मोरे, सुनीता लयाळ, दीपाली गुंजाळ, रंजना कोतेकर, पराग वेलणकर, कुसुम रोहिदास, किशोर शिंदे, राजू निराला, आशिष साळवे, ईश्वर गुंजाळ, मंजू थल, भगवान सोलंकी, संतोष शिंदे, प्रदीप गुप्ता, महेंद्र चौधरी, कैलास जाधव, गणेश धनावडे, जयवंत भोईर, चंद्रकांत मुंज, आशिष चौगुले, चैतन्य कोतेकर, सोमनाथ गोंधली, विनायक कोंगळे, वैशाली नडावडे, सौरभ कोर, अभय सोमंत, आशा देशमुख, कमलेश खोसे, नयना मांजरेकर यांच्यासह आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा सेवा सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. या सेवा सप्त्याचं आयोजन अंबरनाथ पूर्वातील सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून झाले आहे. या कार्यक्रमामध्ये विशेष ज्यांनी परिश्रम घेतलेले आहेत ते आमचे शहराचे उपाध्यक्ष दीपकजी कोतेकर साहेब, शहराचे सरचिटणीस दत्तात्रय देशमुख साहेब, निंबाळकर साहेब, विजय सुर्वे साहेब, लक्ष्मी चव्हाण साहेब, प्रवीण महाजन साहेब, अजित खरात साहेब असे अनेक कार्यकर्त्यांचे या कार्यक्रमाला परिश्रम लागलेले आहेत आणि हा कार्यक्रम या कार्यकर्त्यांच्या माध्यमातूनच यशस्वी
रवींद्र चव्हाण सार्वजनिक यांच्यातर्फे आणि भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताहाचं आयोजन निमित्त हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. संकल्प ब्लड सेंटर कल्याण या रक्तपेढीतर्फे हे ब्लड कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे आतापर्यंत 12 70 लोकांनी रक्तदान शिबिर दिलेलं आहे. आता याच्यापुढे आमचा 150 लोकांचा टार्गेट आहे. अजून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर चालू राहणार आहे. 4 वाजे 150 लोकांचं रक्तदान यशस्वी होईल अशी आम्हाला आशा आम्ही करतो.
आमच्यावर ज्यांचा वरद हस्त आहे आणि ज्यांच्या जीवावर आम्ही अंबरनाथ शहरामध्ये अगदी निर्भीडपणे वागतो आणि अन्यायाला वाचा फोडतो आणि लोकांना न्याय देतो, आमचे आदरणीय असे चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ शहरामध्ये अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम असे आयोजित करण्यात आले. 2 दिवसापूर्वीच साडी वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. त्या ठिकाणी सुद्धा आमच्या भगिनींना साड्या वाटप करण्यात आल्या. आज या ठिकाणी रक्तदान त्यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले. तर रक्तदान हे मौल्यवान दान आहे. हे दान म्हणजे कुठलाही तुम्ही पैसा, पाणी, धन, दौलत देऊन पुरं करू शकत नाही, पण रक्तदान देऊन दुसऱ्याचा तुम्ही जीव वाचवू शकता. हेच आम्हाला चव्हाण साहेबांची शिकवण आहे आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी भरघोस असा प्रतिसाद दिला आणि रक्तदानही केलं. त्याच्याबद्दल मी त्या सर्व दात्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.